ज्ञानोबाराय सुद्धा म्हणले देवळाच्या कामा कळस. गंगा रोजची रोज धावा धाव करायली, पण गंगा एकदा समुद्राला गेली. तुकोबाराय म्हणले, तुका म्हणे गंगा सागर,
अवघ्या झाल्या उर्मी एक अवघ्या झाल्या उर्मी एक, अवघ्या झाल्या उर्मी एक, अवघ्या झाल्या उर्मी एक मन.
तुका म्हणे गंगा सागर संगम. आणि गंगा समुद्राला गेली पूर्णत्व, मंदिराला कळस बसवला पूर्णत्व, सोन्याला सोळावा कश लागला पूर्णत्व, आणि जीव एकदा परमात्म्याला जाऊन मिळाला पूर्णत्व, आणि सप्ताहाची सांगता झाली पूर्णत्व. आज काल्याचं कीर्तन, प्रसादाचं कीर्तन, आणि प्रसाद सोपा नाही. रोज संसारातले शिळे कुटके खाऊन पोट भरण्यापेक्षा तुकोबाराय म्हणले माणसाने देवाचा प्रसाद श्रवण केला पाहिजे. देवाचा प्रसाद हे करारे भोजन. ज्याला सेवा करायची त्यांनी घडी बघायची नाही, ज्याला कीर्तन ऐकायचं त्यांनी जागा बघायची नाही, आणि ज्याला प्रसाद खायचा त्यांनी चव बघायची नाही. विठ्ठल काल्याचं कीर्तन, भगवान श्रीकृष्णाचं चरित्र सांगितल्याशिवाय कुठलाही उत्सव पूर्ण होत नाही. अनंत देवाचे अवतार आहेत, अनंत अवतार घेशी भक्ता करा. काही दहा अवतार आहेत, काही चोवीस अवतार आहेत, कुठं कुठं सहा अवतार. गर्गसंहितेमध्ये सहा. पहिला अंश अंश अवतार, तुम्ही आम्ही देवाचे अंश. दुसरा अंश अंश, अंशापेक्षा थोडा भारी, माणूसच आहे पण राजा आहे, गायच आहे पण कामधेनू आहे, झाडच आहे पण पिंपळ आहे. हे अंश अंश अवतार आहे. आता काही अवतार देवाचे कला अवतार, त्याला जी कला करू वाटली त्याने ती कला केली. त्याला वाटलं वराहाचा अवतार घेतला, वराहाचा घेतला. त्याला वाटलं कुत्र्याचा अवतार घेतला, कुत्र्याचा घेतला. कधी कधी तर अर्धा माणूस आणि अर्धा शिव कोणाकरता अवतार घेतला? भक्त प्रल्हादा करा, म्हणजे नरसिंहाचा अवतार. चौथा बागुल बागुल नरहरी, बागुल नरहरी.
काहीतरी सांगितलं बाजूला. कृष्ण राय रे राय रे उगला, राय रे उगला, कृष्ण राय रे राय रे उगला, राय रे उगला. काय वाजवायचं काय? मी नेहमी सांगतो तुम्हाला, प्रवास करायचा तर गाडी चांगली पाहिजे, रस्ता नीट पाहिजे आणि ड्रायव्हर फुल पेलेला पाहिजे. म्हणजे नदीत नाही तर वाड्यातच जायचं लागलं. कीर्तन करायचं तर वादक चांगले पाहिजे, गायक चांगले पाहिजे. आता हे सर्व जुळून आलंय बघ. आता चोपदार तर नाही नंबर एक, सगळं जुळून आलं, फक्त गरमाने एवढं जरा वाईट वाटलं, त्याला इलाज नाही. कृष्णा राय रे उगला, हे देवाची कला अवतार आहे. त्याला जी कला करू वाटली ती कला करते. पुढचा अवतार आवेश अवतार. बारा महिने चोवीस तास टेम्परेचर गरम, परशुरामजीचा अवतार. याच्या पलकडला पूर्ण अवतार प्रभू रामचंद्राचा कसा अवतार आहे? पूर्ण आहे, पण परिपूर्णतम नाही. बरेच काम प्रभू रामचंद्राला तसे करायचे नव्हते, पण म्हाताऱ्यामुळं करावं लागले. कोण्या म्हाताऱ्यामुळं? कोणामुळं? कोणामुळं? काय म्हणाले ते त्याला मिळाले. म्हातारं म्हणजे साधन होतं. त्या म्हाताऱ्याचं नाव काय? वाल्मिक ऋषी. काय बोलीला वाल्मिक तैशेची दम बी धरीत नाही तर मिळावं लागत नाही. हो ना? आधार व्हा म्हणून मामाची केली, मामाची ना आत्या फुकून दिली. बघा, हे देवाची आवेश पूर्ण होत आहे प्रभू रामचंद्राचा पूर्ण. बरेच काम करायचे नव्हते, पण वाल्मिक ऋषीच्या शब्दामुळे करावं लागलं. दोन भावाचे भांडणं लागले, न्याय समान करावं का एकाचा काटा काढून एकाला राज्य द्यावं? समान. कोणा कोणाचे भांडणं लागले? दोन भाऊ, कोण कोण? वाली आणि सुग्रीव. दोघांचे भांडणं लागले, मिटवायला कोणाला बोलिले? प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्राने भांडणं मिटविले का एकाचा काटा काढा आणि एकाला राज्य दिलं?
कोणाचा काटा काढला? वालीचा. आणि सुग्रीवाला काय दिलं? राज्य दिलं. मग हे चांगलं केलं का बरं केलं? चांगलं बी नाही आणि बरं बी नाही. बरं त्याला करायचं नव्हतं गुरुजी, पण कोणामुळे करावं लागलं? वाल्मिकी ऋषी. मग हे पूर्ण अवतार आहे, परिपूर्णतम नाही. जसं विचार केला, रामासारखा राजा नाही, रामासारखा मित्र नाही, रामासारखा शत्रू नाही, रामासारखा पुत्र नाही, आणि रामासारखा पती नाही. विठ्ठल. रामासारखा पुत्र होणं आता सोपं नाही. बापाच्या एका शब्दामुळे राम वनवासाला गेला. आता जाईल का? आता राम दशरथाला वनात काढून देईल. कार्यक्रम बिघाडा ना. चार पाच दिवसापूर्वी मी एका वास्तुशांतीचं कीर्तन केलं गुरुजी ऋषिकेश महाराज. त्या घरावर नाव होतं मातृ पितृ छाया. मला वाटलं माय बाबाचं ओरिजिनल भक्त आहे. सगळं कीर्तन मी त्याच्यावरच केलं. मला कीर्तन झालं, एका माणसाने माझा हात धरला, म्हणले महाराज जरा तोंड सांभाळून बोललं पाहिजे. म्हणलं वर्णन त्याचं केलं आणि डोकं तो काऊन दुखायला. तो मला इतकं तुम्ही त्याच्यावर वर्णन केलंय, तुम्हाला माहिती आहे का त्याचे मायबाप कुठे? म्हणलं कुठे? वृद्धाश्रमात. मला घरावर तर नाव मातृपितृ छाया, ते मला त्याचा अर्थ उलटा करायचा, मातृपितृ तिकडे येतं, त्याच्यावरील छाया त्याच्या घरात येते. ज्याला कळलं त्याला धन्यवाद. बरेच दृष्टांत झाल्यावर कळते त्याला इलाज नाही. विठ्ठल. त्या बापाच्या एका शब्दामुळे प्रभू रामचंद्र वनवासाला गेली. शूर्पणखा होऊन प्रभू रामचंद्राकडे आली. शूर्पणखा म्हणजे कोणाची बहीण? रावणाची. आणि काय म्हणली प्रभू रामचंद्राला? माझा स्वीकार तुम्ही करा. कोणाला म्हणली? अहो कोणाला म्हणली? अहो, सोपं आहे ना. लक्ष्मणाला म्हणली का नाही? त्याचा त्याच्यावर विश्वास नाही. लक्ष्मणाला नाही म्हणली, कोणाला म्हणली? प्रभू रामचंद्राला म्हणली माझा स्वीकार करा. कोणाला म्हणली? कोण म्हणली? काय म्हणली? माझा स्वीकार. ते प्रभू रामचंद्र होते. तिथे जर आम्ही असतोच ना, <laughs> देता का व्हॉट्सअप नंबर, लगेच कॉन्टॅक्ट आणि संपर्क चालू. हा, ते रामप्रभू होते महाराज. ते म्हणले माझी सीता असताना मी परस्त्रीकडे बघत सुद्धा नाही, याला प्रभू रामचंद्र म्हणतात. म्हणून यायचे चरित्र येतं, यायच्या जयंती येतं, यायच्या पुण्यतिथी येतं. तुमचं आमचं काहीच नाही, वागणुकीची अक्कल नाही. विठ्ठल. राजा आहे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण पूर्ण अवतार आहे, परिपूर्णतम नाही. बरेच काम अधुरे राहिले. कशामध्ये? राम अवतारामध्ये. मग सगळे अवतार मागचे जेवढं जेवढं राहिलेलं आहे अधुरं काम ते सगळं पूर्ण करण्याकरता गोकुळात प्रवेश केला.
ऋण फेडावया अवतार केला.
ऋण फेडावया अवतार केला,
ऋण फेडावया अवतार केला.
ऋण फेडावया अवतार,
ऋण फेडावया अवतार केला.
अविनाशी आला आकाराशी.
अविनाशी अविनाशी
गोकुळात देवाने प्रवेश केला, गोकुळात देव आला, गोकुळातल्या दोन गोष्टी निघून गेल्या. कोणतं? दारिद्र्य निघून गेलं आणि दुःख निघून गेलं. चिंता संपली, चिंता ती पळाली गोकुळात आणि प्रवेश भितरी गोकुळात देव अवतीर्ण झाला. आणि आज गुढीपाडवा, जसं गुढीपाडव्याचं महत्व आहे ना तसं आनंदाचं प्रतीक म्हणजे गुढी. आणि गोकुळात देवाचा अवतार झाला, आनंदाचं प्रतीक म्हणून काय केलं?
गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे.